Preview.
आलेलो आहोत प्रहार दिव्यांग संघटना नांदेड जिल्हा कार्यालय जिल्हा परिषदेच्या या कार्यालयामध्ये आहोत. गेल्या सहा ते सात महिन्यापासून या कार्यालयामध्ये एकही दिव्यांग फटकत नाही. तालुकाभरातून नाही तर जिल्हाभरातून या ठिकाणी अनेक दिव्यांगांना जे लोळत घोळतीत येतात त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं मारुतरावजी मंगनाळे होते आणि ते गेल्याच्या नंतर मात्र त्या दिव्यांगांना खूप मोठी अडचण निर्माण झाली. या ठिकाणी राजकारण सुरू झालं. जे आदरणीय बच्चूभाऊ कडू आहेत, जे देशभरातल्या दिव्यांगासाठी लढा उभा करतात, शेतकऱ्यांसाठी उभा करतात, गरिबांसाठी लढा उभा करतात, त्या लढ्याला नांदेडमध्ये खिंडार पडल्याचा चर्चा सुरू आहे. आणि या चर्चेसाठी भाऊंनी या ठिकाणी आदरणीय धर्मेंद्रजी सातव साहेब, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत ते, आणि इथल्या व्यथा पाहण्यासाठी, या लोकांचं घराणं ऐकण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झाले. तर सर, काय सांगाल आपण याबद्दल की आम्ही पाहतो वा वारंवार या ठिकाणी जी प्रहार जनशक्ती पक्ष आहे, मग भोकर तालुका असेल, अनेक कुठले सगळे जिल्ह्यातले सोळा तालुके असतील किंवा नांदेड शहर असेल, तर या ठिकाणची ज्यावेळेस तुम्ही येता किंवा आदरणीय भाऊ येत असतील त्यावेळेस प्रहार जनशक्तीचे तालुकाध्यक्ष आहेत तर या दिव्यांगांना घेऊन थांबतात, त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत, हा फार मोठा प्रश्न आहे. तर काय सांगाल आपण याबद्दल?
नमस्कार. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्ह्यामध्ये जे जिल्हाध्यक्ष होते मनगाळे सर विठ्ठलराव यांच्या निधनानंतर जिल्हाध्यक्षपद हे खाली आहे आणि बच्चूभाऊंनी मला सू सूचना दिल्या की नांदेड जिल्ह्यामध्ये जाऊन तिथं का कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन आणि प्रत्येक दिव्यांगांच्या हालचालींची मर्यादा धरून म्हणजे पदाधिकाऱ्यांच्या त्यानुसार पाच तालुक्याला एक पाच तालुक्याचा मिळून एक जिल्हाध्यक्षची निवड करावी अशा पद्धतीने नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहेत, तर तीन जिल्हाध्यक्ष करण्याचं मी आता सर्वांशी चर्चा केली. त्यांचं म्हणणं होतं की दोनच जिल्हाध्यक्ष करावं, परंतु तो चुकीचा मेसेज जाईल, कारण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार किंवा पाच तालुक्याला मिळून एक जिल्हाध्यक्ष, तर इथं तीन जिल्हाध्यक्ष हे करावंच लागतील आणि लवकरच त्यांची निवड जाहीर करण्यात येईल. आणि राहिला की इथं हे ऑफिस जे सात आठ महिन्यापासून बंद होतं, आज ते उघडण्यात आलेलं आहे. कारण हे ऑफिस विठ्ठलराव मनगाळे हे जिल्हाध्यक्ष होते, यांनी जिल्हाध्यक्ष असताना नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांना फार शेवट प्रत्येक गावातील दिव्यांगांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कामाचं कौशल्य पाहून जिल्हा परिषदेने त्यांना दिव्यांगांसाठी जे जे ग्रामीण भागातून जे दिव्यांग येतात अडअडचण त्यांच्या प्रश्नासाठी जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना कुठंतरी एक बसण्याचं ठिकाण असावं म्हणून जिल्हा परिषदनी विठ्ठलराव मानगळेंना इथे एक कार्यालयाला जागा दिली आणि त्या ह्या कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष यांनी विठ्ठलराव यांनी हजारो दिव्यांगांचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्यांच्याच छत्राखाली तयार झालेले सर्व पदाधिकारी आहेत. आणि या पदाधिकाऱ्यांना जे आता न पदनियुक्त केले जाणार आहे, प नवीन प पदाधिकारी जाहीर केले जाणार आहे, ते प्रत्येकाला त्याच्यात काम करण्याची संधी दिली जाणार आहे. त्यांच्या माध्यमातून प जिल्ह्यातील सर्व ग्रामीण भागातील लोकांना, दिव्यांगांना राज्य सरकारचे असेल, जिल्हा परिषदचे असेल किंवा राज्य भारत सरकारचे असेल, सर्व योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी, त्यांना योजनांची माहिती देण्यासाठी, दिव्यांग हक्क कायद्याची माहिती देण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटन मजबूत करण्यासाठी. जे संघटन थोडंसं थांबलेलं आहे, थोडंसं आपसातल्या मतभेदभाव काही दुखावले गेलेले आहेत, काही प्रहार दिव्यांग विभागात काही लोकांनी हस्तक्षेप केल्यामुळे दिव्यांग बांधव इथे पदाधिकारी थोडेसे नाराज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा बच्चू भाऊंनी बच्चू भाऊंनी सांगितलेलं आहे की दिव्यांग विभागात कोणी ढवळाढवळ करू नये, पण काही इथं लोक इथं ढवळाढवळ करून गटतट करतायत.
सर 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 माझा एक प्रश्न होता, आपण बोललात त्याबद्दल की आदरणीय मंगनाळे साहेबासोबत मी स्वतः बऱ्याच खेड्यापाड्यात पण त्यांना स्वतःला चालता येत नव्हतं, मंगरुळे मामासोबत असे उचलून न्यायचं त्यांना आणि बऱ्याच लांबवर डोंगराळ भागात बैलगाडीतून त्यांनी सुद्धा प्रवास केला त्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी.
आणि
परंतु त्यांच्यानंतर ते खिंडार पडलेलं ते खूप मोठं आहे, ते भरून निघणारच नाही. परंतु या ठिकाणी जे याच्या योजना आहेत, दिव्यांगाच्या योजना आहेत, त्या योजनामध्ये आता बोललात तुम्ही, कोणतरी बोललं की फार मोठी ढवळाढवळ होत आहे आणि त्यांना लाभ देताना त्याच्याकडून आर्थिक वसुली केल्या जात आहे, अशी ओरड आहे सर. तर यावर आपण काय उपाययोजना करत आहात?
अशा काही जर पुराव्यानिशी तक्रारी आल्या असेल तर अशा कार्यकर्त्याला संघटनेमध्ये कुठलंही स्थान नसणार आहे, त्याला कुठल्या प्रकारचं पद नसणार आहे. ही संघटना महाराष्ट्रात बच्चू कडू हे नाव आणि प्रहार ह्या संघटना हे नाव एक आदर्श म्हणून घेतलं जातं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये बच्चू भाऊंचं नाव एक आदराने घेतलं जातं आणि बच्चू भाऊंची प्रहार संघटना म्हणलं ते आणखीन आदराने घेतलं जातं. म्हणजे या संघटनेमध्ये फक्त गोरगरिबांची कामं करण्यासाठीच या संघटना काम करते. त्यामुळे समाजातील दुर्लक्षित गोरगरीब एक त्याच्यातून एक पैसा, एक रुपया, एक पैसा सुद्धा न घेता त्याला निस्वार्थ भावनेने मोफत सर्व सुविधा दिली जाते या संघटनेच्या माध्यमातून. पण जर कोणी संघटनेच्या नावाने पैसा गोळा करत असेल तर त्याला संघटनेत स्थान दिलं जाणार नाही, त्याची संघटनेमधून हकलपट्टी करण्यात येईल.
तर असं आपण पाहिजे सर्वांनी की या ठिकाणी आज बऱ्याच दिवसानंतर आदरणीय खोत साहेब आलेले आहेत, सातव साहेब सॉरी सातव साहेब या ठिकाणी आले आहेत की गेल्या अनेक वर्षांचा जो प्रहारचा लढा आहे नांदेडच्यात खूप प्रबळ होता, खूप छान होता, खूप मोठं या ठिकाणी आंदोलन व्हायचे, पण मंगनाळे साहेबाच्या नंतर या ठिकाणचे आंदोलन थांबले आहेत आणि हे आंदोलन चालू करण्यासाठी या ठिकाणच्या दिव्यांगाला, या ठिकाणी खचलेल्या माणसाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी सातव साहेब आले आहेत. तर बघूया या पुढील काळात काय होतं ते.